सगळे नको तो इथे काय.
हिला पकडशील काय, झेलशील काय? काच आहे,
तू कोणतं फोटो?
झेलशील? पूर्ण हातला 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 हातला. होय पूर्ण.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मित्रांनो मी साईडवर आहे, मी नवीन आज साईट चालू केले. इथे वाघरमध्येच आहे, जामसुद या गावाला. तर इथे आम्ही नवीन साईट चालू केले. तर आता मी ते आलो आहे, तुम्हाला दाखवतो आहे. बघा, घर खोलायला आम्ही सुरुवात केली होती. यांची मागची साईड आहे आणि कौलं आहे, जुनं घर आहे, कौलं वगैरे काढलेत. हे बघा, इकडे इकडे पहिले एक ती पडवी खोलून इथं ठेवली होती कौलं. आकाश तिथं आहे. हो बघा, ती ही पडवी मागची खोली ती पण बांधायची. हे बघा, असं घर आहे जुनं त्यांचं. आणि इथं कौलं वगैरे आम्ही काढलेत मगाशी, मगाशी कौलं काढून ठेवलेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो.
आज संध्याकाळी सगळं शोधून ठेवायचं.
हे बघा,
या.
हो.
हे पण
हे बघा,
सगळे नको तो इथे काय.
हिला पकडशील काय, झेलशील काय? काच आहे,
तू कोणतं फोटो?
झेलशील? पूर्ण हातला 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 हातला. होय पूर्ण. मालकीण तुम्हाला बोलताय या पूर्ण हातला. आणि तुम्ही कवला महाराज इकडे लांब तुम्ही नेता आईला.
अरे मग उचलणार कोण नाही भेटला तर?
अरे पण आम्ही एवढी लांब नेणार नाही कौला. आम्ही तिकडे ढिगात तुमच्या घालायला नेणार काय कौला? एवढा वेळ आहे का आपल्याकडं? तुम्ही तुम्ही काय करा पाहिजे, जागेवर कुठला तरी एका जवळच्या ही ही जागा कोणची आहे बाकी?
आणि तिकडनं आणि उचलणार कोण आहे सारखं सारखं?
मग ती वापर करणार कोण? मग तुम्ही हातला हातला जातील ना,
हात लावू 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 हे पोरग्याला.
हातला पटकन.
ते घराच्या साईडला विहीर आहे. हे बघा, ते आकाश बसला आहे विहिरीच्या साईडलाच. आता आम्ही डब्बा खातोय, म्हणजे नाश्ता वगैरे करतोय निहारी. ते विहीर आहे. हे बघा, ते फुल वगैरे ठेवलं. बापरे, खोल आहे खूप. हे बघा, आणि ते आपलं घर आता काम चालू आहे ते. आणि हा मालक आहे घराचा, आमचाच मित्र आहे. हे बघा, इथे कौलं वगैरे आणून ठेवले त्याने. असं आहे, शांत वातावरण आहे इथे, बघू शकता तुम्ही. आकाश इथे बसला, मी पण जातोय आता.
दुपारची वेळ आहे आणि जेवण वगैरे झालेलं आहे आम्ही. तर तुम्हाला घराची कंडिशन दाखवतो आतून कसं आहे. हे बघा, पूर्ण मोडतोड झालेली आहे घराची. इथे तर मी आता मगाशी पडलोच असतो बघा, तिथून पटकन खालती एक रिप पायाखालची गेली, म्हणजे मोडली, त्याच्यामुळे पटकन माझा हातच सरकला आणि खाली सापडला, नशीब पकडला मी दुसऱ्या वाशाला. आणि आतमध्ये घराची काय परिस्थिती झाली बघा, पूर्ण मोडतोड झाले. हे बघा, पूर्ण हे वाशे खराब झाले. हे बघा, लोंबकतायत, काय काय होतंय बघा. तरी पूर्ण आता आज पहिला दिवस होता म्हणून कवळं वगैरे काढून घेतलेले आहेत. काय काय फुटलेत, फुटले मी डायरेक्ट खालीच टाकून दिले, ते काय त्यांचा काही उपयोग नाही. त्याच्यामुळे हे बघा, हे तसे लावलेले आहेत कौलं. तुम्हाला दाखवतो, इथे तुटले फुटलेत बघा, किती चुरा चुरा झाला. हे बघा, ते देवरूम हा हॉल आहे. मी आता हॉलमध्ये उभा आहे. जुनं घर आहे मातीचं. हे बघा, हे बघा, तर असं इथे देवरूम आहे. देवावर फडकं वगैरे टाकलं म्हणजे काय घाण पडू नये वरतून. आणि बाहेर असं आहे, पडवी आहे ही बाहेरची. ते पण सर्व कौलं वगैरे काढून झालेले आहेत. हे बघा, तिकडे पण पूर्ण मोडतोड झाली, तुम्हाला दाखवतो आता जाऊन मी. असं झालेलं आहे घर, पूर्ण नवीन करायचं आहे पूर्ण. तर आधी ही जी अडचण आहे ती पूर्ण काढायची आहे असं ठरलं आहे. तर आता तयारीत आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे काय झालं आहे, पूर्ण मोडलेलं आहे. हे बघा, पूर्ण मोडतोड झाले. आणि आमच्या मित्राचंच घर आहे, आकाशचं. तर आता नवीन बांधायचं प्लॅनिंग आहे. तर आता कौलं वगैरे हे बघून बघू शकता किती फुटलेत. जे खराब होते त्यांना फोडूनच टाकले, त्यांचा काय एवढा उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे ही चांगले कौलं आहेत ते इथं ठेवले आहेत. कौलं पण जुन्यातले आहेत. हे बघा, आवाज बघा खणखणीत आहे एकदम, बघू शकता. त्या साईडला आलो आहे, तुम्हाला बाहेरतून घर दाखवतो मी. हे बघा, माझ्या मागे मी दिसतंय ना तेच घर आहे ते, तुम्हाला दाखवतो. हे बघा ते घर. तर ह्याचंच काम घेतलं आहे आम्ही आणि हे आता तुम्हाला दाखवलं ते मी. तर आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे ही वरची जी अडचण आहे ती खाली करायची आहे. आता हे जे कौलं वगैरे काढून झालेत मित्रांनो, आता जे हे लाकूड सामान आहे हे बघ, इकडे सगळीकडे उचलायचं आहे, सगळे साफसफाई करायची आहे. जे लाकूड सामान आहे ते आपल्याला काढायचं आहे सगळं घरावरचं. आणि जे सी बी वगैरे आलं की हे दिवाला वगैरे तोडून त्याच्यानंतर चर वगैरे पाडायचं आहे घराचा. म्हणजे कशी जो प्लॅन आहे त्यानुसार आखणी करायची आहे आणि नंतर चर पाडायचे. तर तो तुम्हाला दाखवतो पुढे. ही पडवी होती, फाटी वगैरे होती या पडवीमध्ये, या पडवीमध्ये हे बघ. तर आमच्या आकाशचं घर आहे, तुम्हाला दाखवतो.
राम मित्र आहे आमचा, तुम्हाला बोललो मगाशी. हा बघा <laughs> तुम्हाला नमस्कार करतोय, गाडी बघतोय, आप्पांची गाडी आहे आमच्या. हे बघा पल्सर, तुम्ही बघितले असेल व्हिडिओमध्ये माझ्या कुठच्या ना कुठच्या तरी. हे बघा, आणि ते आकाशची गाडी तिथे लागले. इथे बंदूक आहे आमची लायसनची. आणि हे बघा, हे ते घर, ते चिरे वगैरे लावलेले आहेत, चिरे वगैरे पडलेत.
हा, तो बघ तिकडे आहे आता आला होता.
हे बघा, हे ते चिरे वगैरे, त्यांचे जुने चिरे पण मित्रांनो त्या साईडला आहेत. तर हे नवीन चिरे यांनी आणून ठेवले तिथे. हे बघा, संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि आता कामावरून सुटायची वेळ आहे. आणि तुम्हाला दाखवतो आज काय काय केलेलं आहे. तर हे बघा, पूर्ण वाशे वगैरे काढून टाकलेले आहेत वरचा आड्याचे. तुम्हाला मागच्या साईडला फिरून दाखवतो. हे बघा, ही पडवीची फाट्यांची होती ती पण खोलून टाकली, पूर्ण वाकडी मोडली ती. ते बांबू वगैरे काढताना हे झाले, ते पूर्ण आपल्याला उडूनच टाकायचे. आणि इकडून पूर्ण मोकळा केलेला आहे. हे बघा, इकडून पूर्ण मोकळा केलेला आहे. आणि तुम्हाला ते किती वाशे काढले ते तुम्हाला दाखवतो घराला. काय काय खराब झालं होते. हे बघा, बारक्या रिपा विपा टाकून ठेवले आहेत त्या, दाखवतो तिकडे जाऊन तुम्हाला. हे बघा, ते आकाश बसलाय,
आपण आकाशात आहे.
दोन दोन आकाश आहेत. हा एक आतमधून तुम्हाला दाखवतो, पूर्ण मोकळं केलेलं आहे. सगळी लाकडं वगैरे काढले, लाकूड सामान पूर्ण काढलेलं आहे. उद्या ह्या भिंती वगैरे खोलायचे आहेत आणि एक खांब हे करायचे आपल्याला दुरुस्त. ओके, मागची साईड आहे. इथे त्यांनी पडवी पहिले खोलली होती. होय आलो. हे बघा, तिकडचे बा मागच्या साईडचं आमचं राहिलं काढायचं. आणि इथे हे वाशे सगळे आम्ही काढून ठेवले आहेत. किती ढीग मोठा घातलेला आहे बघा मित्रांनो. हे बघा केवढे मोठे वाशे आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, किती बरेच असे वाशे आम्ही हे केलेले आहेत. तर आजसाठी एवढं केलं, म्हणजे आज पहिला दिवस होता, आज पहिला दिवस होता त्याच्यामुळे काही जास्त काम करता आलं नाही आम्हाला. पण आता तुम्हाला पुढे दाखवतो. उद्याचा उद्यापासून आता रोज मी ब्लॉग टाकेन या घरावरचे, म्हणजे घर पूर्ण होईपर्यंत. तो तुम्हाला दाखवतो मी पुढे कसं काय होतंय. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. आज मी व्हिडिओ ही थांबवतो इथेच. उद्या दुसरे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल, कोकणातले जर जुनी घर तुम्हाला बघायला आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.